श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला कामिका एकादशी साजरी केली जाते. त्याचबरोबर बघा, जे लोक या एकादशीचे व्रत करतात त्यांच्या जीवनातील सर्व प्रकारचे संकटे दूर होतात, तसेच त्यांच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये कामिका एकादशी आहे एकतीस जुलै बुधवारी. तर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णू यांची पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती होते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच आषाढ महिन्यातील कामिका एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तसेच बघा, ही कामिका एकादशी चातुर्मासातील पहिली एकादशी आहे. तर चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे विश्रांतीसाठी क्षीरसागरात जातात. यामुळे भगवान विष्णू यांची आपल्याला अधिक सेवा करायला हवी. असे केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे. तर बघा, जर तुम्हाला गंगेमध्ये स्नान करणे शक्य होत नसेल तर सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला स्नान करायचे आहे. तर बघा, आंघोळ करत असताना आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळून आंघोळ करायचे आहे. असे केल्याने आपल्याला गंगेचे स्नान केल्याचे पुण्य मिळते. तर बघा, अशा प्रकारे स्नान करून आपल्याला सौ लवकर उठून सकाळी आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. गंगाजलाने श्री हरी विष्णू यांना आपल्याला अभिषेक घालायचे आहे. त्यांना पिवळी फुले आणि तुळस व्हायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, भगवान विष्णू यांना या दिवशी आपल्याला पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला पिवळी मिठाई नाही मिळाली तर तुम्ही केळीसुद्धा दाखवू शकता. मात्र बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांना पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण कार्य कामिका एकादशीची पूजा केल्यानंतर भगवान विष्णू यांच्या आपला कुठलाही कुठलीही सेवा करायची आहे. तर भगवान विष्णू यांच्या सेवेपैकी आपल्याला एक प्रभावशाली सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम सेवा. तर भगवान विष्णू यांची सर्वात प्रिय असणारी सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचे पठण. तर बघा, जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही या दिवशी विष्णू विष्णू सहस्त्रनामाचे पठण अवश्य करावे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला गरजूंना दान देखील करायचे आहे. असे केल्याने आपल्याला भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, या दिवशी जितकी जास्त सेवा आपल्याला करणे शक्य होईल तितकी जास्त आपण सेवा करायला हवी. आणि त्याचबरोबर बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला सुद्धा पाणी घालायचे आहे. कारण एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला लवकर उठून पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. असे केल्याने आपल्यावर भगवान विष्णू यांचा कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची संध्याकाळी सुद्धा पूजा करायची आहे. जर तुम्हाला सकाळी शक्य नाही झाले तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा ही पूजा करू शकता. तर बघा, ही पूजा आपल्याला संध्याकाळी साडेसहाच्या नंतर करायची आहे. साडेसहाचा काळ म्हणजे दिवे लागणीचा काळ आणि प्रदोष काळ. तर या प्रदोष काळामध्ये कुठलीही केलेली पूजा ही फलित ठरत असते. तर बघा, दिवे लागणीला माता लक्ष्मी आपल्या घरात यायचा वेळ असते. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी, तसेच भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहावा, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी आणि त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व अडचणी संकटे दूर व्हावेत यासाठी आपल्याला ही पूजा करायची असते. तर बघा, या दिवशी कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचा सुद्धा कृपाशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करण्यालाही खूप महत्त्व आहे. तर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर बघा, संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला तुळशीला स्पर्श न होता एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा म्हणजे आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दिवा लावल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या चौकटीत सुद्धा दिवा लावायचा आहे. आपण जो चौकटीत दिवा लावणार आहोत तो माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला लावायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण दिवे लागणीला माता तुळशीची पूजा केली आणि आपल्या चौकटीमध्ये जर दिवा लावला तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये तिचा वास हा निरंतर राहतो. आणि त्याचबरोबर बघा, ज्या आपल्या घरातील दारिद्र्यता असेल, जी काही नकारात्मक शक्ती असेल ती सुद्धा बाहेर पडते. तर बघा, एकादशीच्या दिवशी या सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही या कामिका एकादशीच्या दिवशी नक्की आवर्जून तुम्ही सेवा करा. आणि जर बघा, जर तुम्हाला काही कारणास्तव काही सेवा करणे शक्य झाले नाही तर तुम्ही दिवे लागणीला फक्त तुळशीची पाच मिनिटांची ही सेवा करू शकता आणि तुळशीसमोर तुम्ही फक्त तुपाचा दिवा लावून माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आवाहन करू शकता. तर बघा, अशा प्रकारे ही दोन मिनिटांची सेवा केली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येते आणि त्याचबरोबर तुमच्या घरातील सर्व दारिद्र्य दूर होते. तर बघा, अशा प्रकारे ही कामिका एकादशीची माहिती आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.